लग्नानंतरचे प्रेम भाग 53. तिने मनातल्या भावनांना आवर घातला. थोड्या वेळाने वर्षा बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती. काय झालं वर्षा? धनश्री प्रश्नार्थक मुद्रेने विचारले. तुला नंतर सांगते, तू आधी आत जा. May I come in sir? Dhanashree दरवाजावर नॉक करत म्हणाली. Yes, come in. Dinesh समोरच्या लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाला. तेजसने धनश्रीकडे पाहून स्माईल करत थंब केला. ती पण नजरेनंच thanks म्हणाली. समोरच्या खुर्चीकडे इशारा करत दिनेशने तिला बसायला सांगितलं. त्यानंतर धनश्रीने तिची ओळख करून दिली. तिने सध्या तरी तिचं माहेरचंच नाव सांगितलं होतं. त्यांनी तिचे डॉक्युमेंट पाहिले, काही प्रश्न विचारले. काहींची उत्तरं दिली तर काही अनुत्तरित राहिले. दिनेशबद्दल सुमित आणि संजय रावांच्या तोंडून तिने बऱ्याचदा ऐकलं होतं. ते खरं होतं. तो एक एक प्रश्न अगदी हुशारीने विचारत होता. बरं ठीक आहे, हे लेटर घ्या आणि यावर पाटील साहेबांची सही घ्या. बाजूलाच त्यांची केबिन आहे. तो धनश्रीच्या हातात लेटर देत म्हणाला. त्यानंतर ती बाहेर आली तर वर्षा समोर उभी राहून डोळे मोठे करून धनश्रीकडे पाहत होती. ती काही बोलायला तोंड उघडणार एवढ्यात धनश्री म्हणाली, जरा थांब, या लेटरवर सही होऊन येते, नंतर आपण बोलू. कारण धनश्रीने ओळखलं होतं की हिला सर्व समजलं आहे आणि आता ही बया मला अशी सोडणार नाही. धनश्री विचार करत संजय रावांच्या केबिनमध्ये आली. गुड मॉर्निंग बाबा म्हणत तिने त्यांना विश केलं. गुड मॉर्निंग बेटा, झाला ना इंटरव्ह्यू? हो, धनश्री स्माईल करत म्हणाली. बरं बस. संजय राव तिला खुर्चीत बसण्याचा इशारा करत म्हणाले. विशू काका, 2 कॉफी घेऊन या. संजय राव विशू काकांना आवाज देत म्हणाले. मग काय काय प्रश्न विचारले दिनेशने? संजय राव खुर्चीत बसत म्हणाले. बरंच काही विचारलं, काहींची उत्तरं दिली, काहींची राहून गेली. तिचं बोलणं ऐकून संजय रावांना हसू आलं. अगं, हा तुझा पहिलाच अनुभव आहे, सुरुवातीला होतं असं. तू पहिल्यांदाच इंटरव्ह्यू दिला असशील ना? हो, धनश्री म्हणाली. तितक्यात विशू काका कॉफी घेऊन आले. त्यानंतर दोघांनी कॉफी घेतली. संजय रावांनी तिला ऑफिसची, कंपनीची थोडीफार माहिती सांगितली. धनश्री, तू एकदा का ऑफिसला यायला लागलीस ना की तुला सर्व आपोआपच माहिती होईल. नको टेन्शन घेऊस. तुझे आता सर्व काही समजून घ्यायचे दिवस आहेत.
सर्व गोष्टी नीट समजून घेतल्या ना, पुढे जाऊन सर्व सोपं होतं. तुला खरं वाटणार नाही, पण सुमित सेकंड इयरला होता तेव्हापासून ऑफिसमध्ये येत होता. त्यानंतर तो 2 वर्ष बाहेर शिकायला होता, पण तेव्हापासून तो सर्व बारकाईने पाहत आला आहे. त्यामुळेच आज बघ, कितीही मोठा प्रॉब्लेम समोर येऊ दे, तो अगदी शांत डोक्याने चुटकीसरशी सॉल्व्ह करतो. आणि ऑफिसच्या इतर कामात तर त्याचा हात कोणी धरू शकणार नाही. महत्त्वाचं प्रेझेंटेशन बनवायचं असेल तर दिनेशसुद्धा याच्यावर सर्व ढकलून मोकळा होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वांसोबत मिळून मिसळून राहून गोड बोलून काम कसं करून घ्यायचं त्याला बरोबर कळतं. तू आता ऑफिसला येणार आहेस म्हटल्यावर पाहशीलच. अगं त्याच्या मनात आलं ना तर तो विशू काकांसोबत पण मस्त गप्पा मारत बसतो. मी पण बऱ्याचदा विचार करतो की याला हे सर्व कसं काय जमतं बाबा. पण त्याच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्याच्यासोबत राहून तुला शिकायला मिळेलच. संजीवराव बोलत होते आणि धनश्री मात्र मंत्रमुग्ध होऊन नवऱ्याचं कौतुक ऐकत होती. बरं ठीक आहे. अगं ती तुझी मैत्रीण वर्षा पण आली वाटतं इंटरव्ह्यूसाठी. मला खुर्चीत पाहून ती चकित होऊन ओरडलीच, काका मी आत्ता पाटलांच्या ऑफिसमध्ये आहे का? मी पण तिला पाणी देत हो म्हणालो. मला तर जाम हसू आलं तिचं. त्यानंतर लेटरवर माझी सही घेतली आणि बाहेर जाता जाता मला म्हणाली, आता धनश्रीकडे बघतेच. मघापासून बाजूला बसली होती ती. तिने मला एका शब्दाने सांगितलं नाही. असंच काहीतरी बडबडत होती. धनश्री, अगं तू सुमितची केबिन पाहिलीस का? ते प्रश्नार्थक नजरेने म्हणाले. हो, सकाळी आल्या आल्या आधी तो मला तिकडेच घेऊन गेला होता. बरं जा लवकर, ती वर्षा बाहेर तुझी वाट पाहत असेल ना? हो, बरं येते बाबा, म्हणत धनश्री केबिनमधून बाहेर पडली. धनश्री बाहेर आली तर वर्षा गायब होती. तिने आजूबाजूला पाहिलं पण ती दिसली नाही, म्हणून धनश्री सुमितच्या केबिनच्या दिशेने गेली. जीजू, मी आता ना तिला सोडणार नाही. कधीपासून आम्ही दोघी शेजारी बसलो होतो तरी तिने मला सांगितले नाही आणि ती स्वीटी मला बोलली तर ही लगेच तिला सॉरी म्हणली. पण आता मला स्वीटी बाहेर भेटली तेव्हा मी तिला चांगलंच सुनावलं. तिची नॉनस्टॉप बडबड सुरूच होती आणि धनश्री पाठीमागे दरवाजात उभी राहून तिचं बोलणं ऐकत होती आणि सुमित धनश्रीकडे पाहून हसत होता.
जिजू, मी तुमच्यासोबत बोलते आणि तुम्ही बाहेर काय पाहताय? म्हणत वर्षा पाठमोरी वळली तशी तिला धनश्री दिसली. काय गं, तुला सर्व माहीत असून पण एका शब्दाने पण बोलली नाहीस. तू जर मला आधी सांगितलं असतंस ना तर आपल्याला असं रांगेत बसावं लागलं नसतं. तुला माहीत होतं हे तुझ्या नवऱ्याचं ऑफिस आहे, तरीही त्या स्वीटीला सॉरी बोलायची काय गरज होती? आता आणि ही स्वीटी कोण? धनश्री हसत प्रश्नार्थक नजरेने वर्षाकडे पाहत म्हणाली. तीच की ती तुझ्या पुढे बसलेली, ती आपण बोलत होतो म्हणून ओरडली ती. मी काकांची सही घेऊन बाहेर आली तर ती बाहेरच उभी होती. मग मी तिला चांगलाच सुनावलं. वर्षा मॅडम, आपण कॉलेजमध्ये नाही आहोत, ऑफिसमध्ये आहोत. आणि मी माझं सिलेक्शन होईपर्यंत माझी ओळख कोणाला सांगणार नाही. आणि ही गोष्ट मी सुमितला पण आधीच सांगितली आहे आणि आता तुला पण सांगते. अगं पण असं का? अगं मी संजय पाटलांची सून आहे म्हटल्यावर मला काय असंच ऑफिसमध्ये मोठ्या पोस्टवर बसवतील की, पण मला असं वशिल्याने काम नको आहे. मला माझ्या बुद्धीच्या जोरावर माझं सिलेक्शन व्हायला हवं आहे. धनश्री तिला समजवत म्हणाली. सुमित मात्र धनश्रीकडे एकटक पाहत होता. ती किती छान पद्धतीने वर्षाला समजवत होती. आणि कोण ती स्वीटी, तिलाही वर्षाच्या चुकीसाठी सॉरी बोलली. तिच्या जागेवर दुसरी मुलगी असती तर तिने वर्षाप्रमाणेच विचार केला असता. पण धनश्री खरंच खूप वेगळी आहे. कसंबसं वर्षाला समजावून आता कुठे तिने सुमितकडे पाहिलं. तो पण तिच्याकडेच पाहत होता. फॉर्मल लुकमध्ये पण कसला हँडसम दिसत होता तो. क्षणभर दोघे पण एकमेकांच्या नजरेत हरवून गेले. ओय लव्ह बर्ड्स, तुम्ही आता ऑफिसमध्ये आहात हे विसरू नका. आणि बाजूला ही एवढी मोठी तरुण मुलगी उभी आहे याचं तरी भान असू द्या. जसं तुला काहीच माहीत नाही. मी मगाशी पाहिलं की तुला दिनेश सरांना पाहून तुझी विकेट गेलेली. धनश्री स्वतःला सावरत तिला फटका मारत म्हणाली. काय? खरंच? सुमित चकित होऊन म्हणाला. हो तर. आता इथून बाहेर पडू दे, बघ कसं दिनेश पुराण सुरू होईल, मी लिहून देते तुला. आता धनश्री बोलत होती आणि वर्षाची खरंच बोलती बंद झाली होती. मी बाहेर जाते म्हणत वर्षा आता मात्र बाहेर आहे. पळाली काय गं? काय झालं धनश्री? तू बोलतेस ते खरं आहे का? सुमित विचारत होता. नाही रे, म्हणजे मी असाच खडा मारून पाहिला, पण नेम बरोबर लागला. वर्षा मॅडम दिनेशला पाहून फ्लॅट झालेल्या दिसतायत.
धनश्री हसून म्हणाली. बरं आता जाते मी, आणि तू संध्याकाळी लवकर येणार आहेस ना? अगं थांब ना जरा. तो तिच्या जवळ येत इकडे ये म्हणत त्याने तिला नेऊन त्याच्या खुर्चीत बसवलं. सुमित, अरे काय करतोस? ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. माझी बायको या खुर्चीत बसल्यावर कशी दिसते ते पाहतोय. I love you Sumit, Dhanashree त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तितक्यात दरवाजावर नॉक केल्याचा आवाज आला. तशी ती पटकन खुर्चीतून उठून बाजूला राहिली. यस कम इन म्हणत तो पटकन चेअरवर जाऊन बसला. तेवढ्यात दिनेश दरवाजापुढे लोटून आत आला. तो धनश्रीकडे बारीक डोळे करून पाहत, हिला कुठं पाहिले आहे बरं? तो विचार करत होता. तिला पण आता जावं की नको काहीच समजत नव्हतं. तिने सुमितकडे पाहून भुवया उंचावत काय करू म्हणून त्याला विचारलं. सुमितने डोळ्यांनी इशारा करून तिला जायला सांगितलं. अरे सुमित, ही कोण होती? हा आत्ता आठवलं. अरे ही तर आपल्या कंपनीत इंटरव्ह्यूसाठी आलेली मुलगी आहे. ही तुझ्या केबिनमध्ये एवढा वेळ काय करत होती? काय चालू आहे तुझं? धनश्री बाहेर पडल्याबरोबर दिनेश सुरू झाला. सांगतो सगळं नंतर, प्लीज आता काही विचारू नकोस. सुमित त्याला समजवण्याच्या सुरात म्हणाला. हे बरं आहे तुझं, मला एवढं टेन्शन आलंय आणि तू एवढ्या थंडपणे म्हणतोयस नंतर सांगतो. दिनेश वैतागत म्हणाला. सुमितला आता काय बोलावं तेच समजत नव्हतं. दिनेशला धनश्री कोण आहे ते तो आता लगेच सांगू शकत नव्हता. कारण धनश्रीचं म्हणणं होतं की तिचं सिलेक्शन झाल्यावर तिची खरी ओळख ऑफिसमध्ये सांगायची. सुमित मात्र आता चांगलाच पेचात सापडला होता. सुमित, काय लपवतोयस? घरी बायको आणि आता ही कोण मुलगी होती? इथे आम्हाला एक पटवायला जमत नाही आणि तू दोघी दोघींना. दिनेश मान डोलवत बोलता बोलता मध्येच थांबला. सुमितला मात्र आता त्याच्या बोलण्याचं हसू येत होतं. तुला कोण नको म्हणालं? तू पण पटव ना मग एखादी. तो हसू दाबत होता. माझं राहू दे, तुझं काय चालू आहे ते सांग. नाहीतर संध्याकाळी वहिनीला भेटायला येतो. वहिनीला हे सर्व समजल्यावर मग कसा हसतोयस तेच पाहतो. दिनेश, अरे तू समजतोय तसं काही नाही आणि तुला सर्व नंतर सांगतो म्हणतोय ना. तू मात्र एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या वहिनीला काही मी फसवत वगैरे नाही.
सुमित पुन्हा त्याला समजवत म्हणाला. बरं मग कधी सांगणार? वेळ आली की सांगणार. सुमित स्माईल करत बोलत होता. तू सांगू तर नकोस, मग बघ काय होतंय. दिनेश त्याला रागीट लूक देत म्हणाला. बरं ते जाऊ दे, काकू बऱ्या आहेत ना? सुमित विषयाला बगल देत म्हणाला. बरी आहे आता, उद्या डॉक्टरांकडे चेकअपसाठी घेऊन जायचं आहे. बरं ठीक आहे, काळजी घे त्यांची. सुमित म्हणाला. बरं तू एवढ्या घाईत कशाला आला होतास? संध्याकाळी एक मीटिंग आहे, त्या संदर्भात बोलायला आलो होतो. पण इथे येऊन पाहतो तर साहेबांची वेगळीच मीटिंग सुरू आहे. दिनेश पुन्हा फिरून त्याच विषयावर आला. अरे पण सकाळी मला शेड्यूल पाठवलं होतंस, त्यात तर संध्याकाळी कुठलीच मीटिंग नव्हती, मग मध्येच कशी मीटिंग फिक्स केलीस? सुमित थोडा वैतागत म्हणाला. अरे ते समोरून क्लायंटचा कॉल आला होता, त्यांना बाहेर जायचं आहे म्हणून. मग? दिनेश, मला एकदा विचारायचंस तरी, मला न विचारता टायमिंग फिक्स करून टाकलं. सुमित आता चांगलाच वैतागला होता. का, संध्याकाळी दुसऱ्यासोबत मीटिंग फिक्स केली आहेस का? दिनेश त्याला चिडवलेलं पाहून संशयित नजरेने डोळे बारीक करत म्हणाला. नाही रे बाबा, घेऊन जरा बाहेर जायचं होतं. चोराच्या मनात चांदणंच. सुमित हसत म्हणाला. मी चोर का तू? दिनेश बारीक डोळे करून सुमितकडे पाहत म्हणाला. सुमित, अरे आता त्या क्लायंटला वेळ पण दिली आहे आणि त्यात ते रात्रीच्या फ्लाईटने परत जाणार आहेत म्हटल्यावर मीटिंग कॅन्सल करून पण चालणार नाही. तू वहिनीला उद्या बाहेर घेऊन जा ना. बरं ठीक आहे, मी तिला फोन करतो. सुमित विचार करत म्हणाला. आणि ही आता आली होती ती कोण आहे ते जर लवकर नाही सांगितलंस तर मीच वहिनींची निवांत भेट घेतो. दिनेश जाता जाता त्याच्याकडे रागीट लूक देत म्हणाला. इकडे धनश्री आणि वर्षा घरी जायला निघाल्या. वर्षा, चल आता माझ्यासोबत कारमधून. जाता जाता तुला सोडायला सांगते मी ड्रायव्हर काकांना. तेवढ्यात धनश्रीचा मोबाईल वाजला. हा बोल सुमित, म्हणत तिने फोन घेतला. धनू, अगं संध्याकाळी मला एक मीटिंगसाठी बाहेर जायचं आहे, त्यामुळे मग आपल्याला शॉपिंगला जाता येणार नाही. तू कुठे आहेस आता? सुमित पलीकडून म्हणाला. मी ऑफिसच्या बिल्डिंगच्या खाली आहे. काय रे, काय झालं? तू थांब तिथेच, मी आलोच, म्हणत त्याने फोन ठेवला. काय गं, काय झालं, अशी थांबलीस का? वर्षा धनश्रीला थांबलेलं पाहून म्हणाली. अगं सुमित येतोय. धनश्री लिफ्टच्या दिशेने पाहत म्हणाली. ओय होय, जिजूंना तर तुझ्याशिवाय जरासुद्धा चैनच पडत नाही. सांग ना, मगाशी मला बाहेर कटवून काय केलं?
वर्षा तिच्या जवळ येत म्हणाली. वर्षा, तुला तर ना आता चांगलेच फटके देईन हां, धनश्री डोळे मोठे करत म्हणाली. तितक्यात सुमित तिला लिफ्टमधून बाहेर येताना दिसला. काय ते प्रेम आहे म्हणायचं. तू कटवायच्या आधीच जाते बाई, नाहीतर नंतर काहीतरी बहाणा करून मला बाहेर बरोबर कटवतेस. बोलत बोलत वर्षा बाजूला गेली. काय रे, काय झालं, असं का थांबवलंस? ती वर्षा का तिकडे पळाली? जाऊ दे तिला, तू बोल. अगं तुला म्हणालो होतो ना संध्याकाळी आपण तुझ्यासाठी ड्रेस घ्यायला मॉलमध्ये जाऊ, पण अचानक दिनेशने नेमकी संध्याकाळी मीटिंग फिक्स केली आहे, त्यामुळे मला यायला लेट होईल. हे घे कार्ड, तू आणि वर्षा दोघी आहात तर जाता जाता मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करा. तुझ्यासाठी ड्रेस घे आणि हो, हवं तर वर्षासाठी पण घे. तो तिच्याकडे क्रेडिट कार्ड देत म्हणाला. अरे नको, मला खूप कंटाळा आलाय, मी काही आता मॉलमध्ये वगैरे जाणार नाही. तुला वेळ असेल तेव्हा जाऊ आपण, धनश्री म्हणाली. अगं वर्षा आहे तर दोघींच्या चॉईसने ड्रेस घेतले असतेस ना. मला तुझ्या चॉईसने घ्यायचे आहेत, ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. बरं ठीक आहे, हे कार्ड तरी ठेव तुझ्याजवळ, तो तिच्या हातात कार्ड देत म्हणाला. अरे पण कशाला, राहू दे ना तुझं तुझ्याजवळ, ती म्हणाली. ठेव अगं, ते तुझंच आहे, माझं कसं, ती चकित होऊन म्हणाली. तुला संध्याकाळी सांगतो. बरं बाबा, हे बघ ठेवलं, बस. आता अजून काही राहिलं आहे का सांगायचं? हो, तो एक डोळा मिचकावत. काय? ती भुवया उंचावत. ते संध्याकाळी सांगतो. बरं मग लवकर ये सांगायला, ती लाजून स्माईल करत म्हणाली. अगं तो केबिनमधून बाहेर आल्यानंतर दिनेशने किती गोंधळ घातला. मला म्हणाला कोण होती ती मुलगी आणि एवढा वेळ इथे काय करत होती? घरी वहिनी आणि ऑफिसमध्ये तुझी ही काय नाटकं सुरू आहेत का? अजून बरंच काही बोलत होता तो. त्याला कसंबसं समजावून पटकन आलो. सुमित, तू खरंच सांगितलंच नाहीस ना दिनेशला? नाही गं, त्याला म्हणालो नंतर सर्व सांगतो. धनू थांब, वर्षाची मजा बघ. अरे दिनेश, तू आणि कशाला आलास लगेच? सुमित जरा मोठ्या आवाजात म्हणाला. तसं वर्षाने वळून पाहिलं. तसं सुमित धनश्री दोघे पण तिच्याकडे पाहून हसायला लागले. जीजू तुम्ही पण ना, म्हणत वर्षा कारमध्ये जाऊन बसली. बरं जाते म्हणत धनश्री कारमध्ये जाऊन बसली. त्यानंतर त्या दोघी सुमितला बाय बोलून निघून गेल्या. जाता जाता धनश्रीने वर्षाला सोडलं. धनश्री घरी आली तर आज घरात खूपच शांतता वाटत होती. ती किचनमध्ये पाणी प्यायला गेली तर काशीराम तिथेच काहीतरी कामात व्यस्त होता. धनश्रीला पाहून त्याने लगेच तिला पाण्याचा ग्लास भरून दिला.
सुनीताताई कुठे गेल्या? दिसत नाहीत. त्यांच्या आईची तब्येत बिघडली म्हणून त्या सकाळीच गावी गेल्या, काशीराम म्हणाला. आणि आई आत्या कुठे आहेत? बाईसाहेब बाहेर कुठेतरी गेलेत. आणि आत्याबाई त्यांच्या खोलीत असतील, काशीराम आपलं काम करत म्हणाला. बरं ठीक आहे, म्हणून धनश्री रूममध्ये गेली. प्रिया पण कॉलेजला गेली असेल. आज खूप दिवसातून ती एकटीच घरात होती, त्यामुळे तिला वेळच जात नव्हता. ती बेडवर विचार करत पडली होती. तेवढ्यात तिला आजींची आठवण झाली आणि त्यांच्या आठवणीत तिचे डोळे वाहू लागले. दुपारच्या अशा मोकळ्या वेळात धनश्री बऱ्याचदा आजींना बाहेर बागेत फिरायला घेऊन जायची. ते क्षण अचानक तिच्या नजरेसमोर तरळले. आजींचं बोलणं, त्या आजारी पडल्या होत्या, हे सर्व क्षण एका पाठोपाठ तिच्या डोळ्यासमोर उभे राहिले. आणि गावी जाताना आजींसोबत झालेलं बोलणं आठवून तर तिला हुंदका दाटून आला. तितक्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर बोका नाव पाहून तिच्या चेहऱ्यावर रडता रडता पण हसू उमटलं.